आम्ही आता हॉस्पिटलमधून बाहेर आलेलो आहे. तर त्यांचं असं आहे की म्हणजे अप्रुव्हल रिजेक्ट झालं आहे तर तुम्हाला घरी जावं लागेल आणि तुम्हाला हॉस्पिटलचं बिल्स वगैरे भरावं लागेल. बलकी बाहेर लिहिलं आहे की निशुल्क आहे सगळं, तरी ते लोक बिल भरायला सांगतात आम्हाला. आणि हे एक माझी मम्मी आहे.
हं. पैसे दिले एवढे, आम्हाला जरा बी ऑपरेशन केलं नाही. खोटं खोटं बोलून ऑपरेशन करते, खोटं खोटं बोलते, असं करते, तसं होईना. हां, पायाला इथं दो.
कारण आमच्या एम आर आयमध्ये प्रॉपर दिसतं आहे की तिथे गुडघ्यामध्ये गॅप आहे आणि गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉईनी हे करून रिजेक्ट केलं आहे की कार्ट्रेज दिसतं आहे, कार्ट्रेज दिसतंय. कार्ट्रेज कसं दिसणार? एम आर आय आम्ही सगळा दिला आहे तुम्हाला, तुमच्या डॉक्टरनी रेकमेंड केलं आम्हाला, तरीही सुद्धा हे रिजेक्ट कसं होऊ शकतं? आणि रिजेक्ट झालं तर पैसे पण आमच्या आमच्याकडून घेणार, हे कोणती पद्धत आहे? आम्ही गरीब आहे, आज मदत केली आहे कोणी, उद्या कोण मदत करणार आहे आम्हाला?